आगामी येणारे दोन हजार पंचवीस हे वर्ष ज्योतिषशास्त्रदृष्ट्या बारा राशींना कसे जाईल याचा विचार करत असताना आज आपण ह्या मालिकेमध्ये तूळ ह्या राशीचा विचार करणार आहोत. तूळ ही रास राशीचक्रातील सातव्या क्रमांकाची रास असल्यामुळे जन्मकुंडलीत ही रास नेहमी सात या अंकाने दर्शवली जाते. या राशीचा स्वामी नवग्रहातील शुक्र हा ग्रह आहे. शुक्र हा विलासी, रंगेल, कलेचा भोक्ता असा ग्रह या राशीचा स्वामी आहे. या राशीचा स्वभाव चर असून ही वायुतत्वाची रास म्हणून ओळखली जाते. चर स्वभावाची रास असल्याकारणाने अस्थिर, चंचल, नेहमी फिरण्याची आवड असणारी, पर्यटनाची आवड असणारी, कोणत्याही गोष्टीमध्ये टंगळमंगळ न करणारी, कार्यतत्पर असलेली अशी ही रास आहे. चटकन कोणत्याही गोष्टीच्या कामाचा निटपारा करायला या लोकांना आवडतं. वायुतत्वाची रास असल्याकारणानं बौद्धिक रास आहे, बुद्धिमत्ता या राशीमध्ये भरपूर असते. कोणतीही गोष्ट आपल्या बुद्धिचातुर्यानं पूर्ण करण्याकडे या लोकांचा कल असतो. हुशार रास आहे. या राशीचं जर चिन्ह आपण पाहिलं तर ही रास तराजूच्या चिन्हाने दर्शवली जाते. तराजू हा समतोलपणा राखणारा व कोणत्याही गोष्टीमध्ये न्यायीपणा दाखवणारा म्हणून ओळखला जातो. अगदी त्याचप्रमाणे या राशीचे लोक देखील प्रत्येक गोष्टीत समतोल साधणारे, अन्यायाची चीड असणारे व कोणत्याही गोष्टीमध्ये न्याय प्रक्रिया राबवण्याची उत्सुकता असणारे असतात. स्वार्थातून परमार्थ साधणारी ही रास आहे, कारण ही मनुष्य रास म्हणून ओळखली जाते. स्वतःहून जाणीवपूर्वक कुणावरती अन्याय करणार नाहीत, पण जिथे आपला फायदा असेल त्या ठिकाणी मात्र ही आवर्जून जाईल. या लोकांना कलेची जाण जन्मजात असते, सौंदर्यदृष्टी असते, त्यामुळे कलेच्या क्षेत्रात हे लोक रमतात. कोणतीही कला असू दे, नाट्य, साहित्य, चित्रकला, वादन, गायन ह्या क्षेत्रामध्ये हे लोक आपल्याला सर्रास आढळून येतात. कायम मोकळ्या वेळेमध्ये गायन, संगीत ऐकायला यांना आवडते. नीटनेटके राहणे, छानछोकीप्रमाणे आपले जीवन जगणे हे लोक या गोष्टींना प्राधान्य देतात. सिनेमाची आवड असते, आयुष्य आनंदात जगण्याकडे यांचा कल असतो. अशा या राशीला येणारं जे वर्ष आहे ते थोडंसं कभी खुशी कभी गम असं असणार आहे असं वाटतंय. कारण एकोणतीस मार्चला शनी पंचमातून षष्ठात प्रवेश करतोय, म्हणजे कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतोय, जी आपली षष्ठ स्थान म्हणजे आपलं आरोग्याचं स्थान आहे.
त्यामुळं एकोणतीस मार्च नंतरचा जो काळ आहे तो थोडासा आपल्या आरोग्याच्या बाबतीत तक्रारी वाढवणार असेल. सांध्यांशी संबंधित, रक्तदाबाशी संबंधित आजार उद्भवू शकतात, ते डोके वर काढू शकतील. कामाच्या ठिकाणी समाधानकारक तुमचं वातावरण राहणार नाही, कामामध्ये थोडासा ताणतणाव वाढलेला आपल्याला जाणवेल. एकोणतीस मार्चपर्यंत वातावरण ठीक राहील, पण एकोणतीस मार्च नंतर कामाचा व्याप, कामाचा कामावरती आपला दबाव वाढलेला आपल्याला जाणवेल. त्याबरोबरच विनाकारणचा खर्च, प्रवास ह्या गोष्टी देखील वाढीस लागतील. लिखाणातून होणारा त्रास देखील यावर्षी आपल्याला संभवत असा, कारण कोणत्याही गोष्टीचं लिखाण करत असताना जर तुम्ही लिखाणाशी संबंधित व्यवसायात किंवा नोकरीत असाल तर लिहित असताना काळजी घ्यावी. कुठल्याही कागदावरती जर काही लिहून ठेवलं तर तो कागद आपल्या विरोधात वापरला जाऊ शकतो, त्यामुळं कुठेही लिखित स्वरूपात काही करत असताना काळजी घ्यावी. भावनेच्या भरात काही लिहून कोणाला देऊ नये किंवा भावनेच्या भरात कोणतंही लिखाण करू नये. आपल्या नोकरी किंवा व्यवसायात जर आपणास बदल करायचा असेल किंवा तशी जर काही संधी येत असेल तर ती एकोणतीस मार्च पूर्वी स्वीकारावी. एकोणतीस मार्च नंतर आपल्या नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला तणाव जाणवेल, त्यामुळे एकोणतीस मार्च पूर्वीच येणारे बदल आपण स्वीकारले तर आपल्यासाठी ते फायदेशीर ठरू शकतील. तर शनीच्या बाबतीत गुरुचा जो बदल आहे तो गुरुचा बदल होतोय चौदा मेला. चौदा मेला गुरु आपल्या वृषभ राशीतून मिथुन राशीत जाणार आहे, की वृषभ रास जी आपल्या राशीपासून आठवी आहे तिथून तो नववा होतोय. आठवा गुरु आपल्याला गुरुबल नसलेला थोडासा त्रासदायक असा, त्यामुळे चौदा मे पर्यंत जर गुरु आठवा आहे तो गुरु आपण जे कराल ते अंगलट आल्यासारखं तुम्हाला वाटणार असेल. ज्या गोष्टी चांगल्या पद्धतीने योजाल त्या नेमक्या नुकसानकारक ठरतील. मात्र चौदा मे नंतर ही परिस्थिती बदलेल, आपल्या मनाजोग्या गोष्टी घडून येतील. शनीचा जो अशुभ प्रभाव आहे आपल्या वर्षावरती तो गुरु कमी करेल व आपल्या जीवनातील वातावरण आनंदी ठेवण्यासाठी गुरु निश्चित मदत करेल. ती विवाहासाठी इच्छुक आहेत त्यांनी मात्र चौदा मे नंतर आपल्या विवाहासाठी प्रयत्न करावेत. त्याच पद्धतीने जे संतती प्राप्तीसाठी जे इच्छुक आहेत त्यांनी सुद्धा चौदा मे नंतरच चान्स घ्यायला हरकत नाही, कारण आठवा गुरु त्यांना गुरुबल देणारा नाहीये. चौदा मे नंतर मात्र गुरु बदलतोय व तो शुभ होतोय. चौदा मे नंतरच आपल्या भावंडांशी, आपल्या शेजारपाजाऱ्यांशी जे काही वादविवाद असतील ते संपुष्टात यायला मदत होईल. नोकरीमध्ये ज्यांचं परदेशी गमन व्हायचं आहे, काही तांत्रिक कारणाने, काही कागदपत्रांच्या गोष्टीमुळे जर रखडलं असेल तर ते मात्र चौदा मे नंतर होऊन जाईल. भाग्यस्थानात येणारा गुरु हा तुम्हाला चांगली साथ देणारा असून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करवणारा असेल.
गुरु हा शुभकारकच तुम्हाला हे वर्ष म्हणजे चौदा मे नंतर वर्षाच्या मध्यंतरानंतर शुभफलदायी ठरेल. एकोणतीस मे पर्यंत राहू आपल्या षष्ठ स्थानात आहे की जो आपल्या नोकरी व्यवसायामध्ये गुप्त शत्रूंचा त्रास वाढवणारा तसेच आर्थिक येणी थकवणारा आहे. एकोणतीस मे नंतर मात्र राहू त्याचा स्थान बदल व राशी बदल करत असल्या कारणाने तुमची जुनी येणी वसूल व्हायला थोडीशी मदत होईल. तसेच गुप्त शत्रूंचा त्रास देखील तुमचा कमी होऊन तुम्हाला तुमच्या व्यवसाय व नोकरीच्या ठिकाणचं वातावरण चांगलं राखायला मदत होईल. प्रेम प्रकरणात मात्र हा काळ थोडासा त्रासदायक आहे. प्रेम प्रकरणात गैरसमज व फसवणुकीच्या शक्यता वाढीस लागतील. प्रेम प्रकरण आपलं संपुष्टात येण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. विद्यार्थी वर्गाला एकोणतीस मे नंतरचा काळ हा काहीसा निराशाजनक असा राहील, त्यामुळे अभ्यासात अधिक लक्ष देण्याची गरज आहे. एकोणतीस मे पर्यंतचा जो काळ आहे तो शुभकारक आहे. एकोणतीस मे नंतरचा काळ विद्यार्थी वर्गाला फारसा लाभदायक राहणार नाही. त्यामुळे जर कष्ट कराल तरच त्याचे फळ मिळेल, विना कष्ट काही मिळणार नाहीये. या अशा गोष्टीमुळेच असं वाटतं की एकंदरीत आगामी येणारं वर्ष हे तूळ राशीसाठी कभी खुशी व कभी गम देणारं असं राहणार आहे. मात्र काही उपाय उपासना जर तुम्ही नियमितपणे केला तर तुम्हाला हे येणारं वर्ष एवढं त्रासदायक जाणार नाही. तुम्ही हनुमानाची उपासना करा. दर मंगळवारी मारुतीला मोतीचूर लाडू, अकरा मोतीचूर लाडू मारुतीला वाहा आणि नंतर तेच प्रसाद म्हणून तिथं गोरगरिबांना वाटा. दर मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीचं दर्शन घ्या. देवीला बत्ताशे फुटाणे वाहा, देवीला प्रार्थना करा व आपले कुलाचार कुलधर्म नित्यनियमाने पूर्ण करा. आपल्या वडिलांसमान व्यक्तींचा अपमान करू नका. जोडीदारासमवेत सौहार्दाचं वातावरण ठेवा, सलोख्याचं वातावरण ठेवा. तूळ राशीच्या जातकांसाठी अजून एक महत्त्वाचा उपाय सांगायचा म्हणजे भिन्नलिंगी जर तुमचे मित्र असतील, म्हणजे स्त्रियांसाठी पुरुष व पुरुषांसाठी स्त्रिया, तर त्यांच्यासाठी आवर्जून तुम्ही भेटवस्तू घ्या. त्या भेटवस्तू दिल्याने तुमचा जो शुक्र आहे तो वृद्धिंगत होईल व त्यामुळे येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील आगामी वर्षातल्या त्या दूर होऊन तुम्हाला येणारा काळ हा सुखावह जाण्यासाठी मदत होईल.